का व कुकडे जा लागते माहीत.
तुला म्हणून म्हणलं होतं की आपल्या रोजच्या दुकानात जाऊ, तर ती कळते हे एवढं मोठ्या दुकानात हे शोरूम मध्ये कळते तरी का? एक तर त्या पोट्टेली येऊ द्या लागत होतं, पोट्टेली समजते ते पद्धतशीर कपडे घेत होते, हे घेत होते. आता ती विचारावं कोणाले पहिले ते बायाचे घेऊन घेतो का नाही तर?
काही गोर नाही, कोणाचे बी घेता येतात ना, बायाचे घेता येतात हो. अन 9 साड्या घेतो म्हणलं, 9. हा.
बापा बापा, नो.
सांग आता. अव आता योगिता म्हणे आई मासाठी दोन साध्या साड्या घेतो घरी घाल्यासारख्या, तर पोरी नाही चांगल्या घ्यायला जाशील तर मासाठी घेजो. अन त्यातून नाही तर आता आपल्या पोट्ट्या येतील, तिकून काही आपण आणलं नाही त्याच्यासाठी, तर त्याला साड्या देता येतात मग. हा तिकडे काही भेटलं माय बी का गेलो फिरायला जत्रेतून लेकरायला नाही आणलं काही नाही. हा तर म्हणलं नाताईले घेता येते आणि लागे पोट्टेले साड्या देता येतात मग. हा आणि लागे इनीच्या जशा.
बरं त्या हिशोबानं घे मग, चल मग. हो, तिथं काही सुचतही नाही लेख.
विचारा ना नाही तर कोणाले, भाऊ दिसते तो दुकानातला दिसते ना, विचारा त्याले.
या, ते बॅग काउंटरवर ठेवू शकता तुम्ही तिथे.
नाही नाही, हे आमच्या संगची आहे बापा, म्हणजे या दुकानातली नाही, तिकडल्या दुकानातलं आहे सामान, याच्यात आमचा सौदा आहे हा.
नाही नाही मावशी, तसं नाही. तुम्ही ते सील पॅक करून घ्या. तुमच्या जवळ ठेवायचं असेल तर ते सोय आहे, नाही तर मग तिथं ठेवत असाल तर तिथे ठेवलं जाते. असं हातात घेऊन नाही दुसरं सामान घेता येत.
तुले म्हणो ना की लाईन या दुकानात जाऊ म्हणून, या डी मार्ट मध्ये होती. आता ही थैली आपलं सामान हरपलं तर काय करशील?
काकाजी, काहीच होत नाही. तुमची बॅग तुम्ही सील पॅक करून घ्या, तुमच्यासोबतही ठेवू शकता, फक्त पॅक करून ठेवा लागते. नाही तर तिथे जमा ठेवू शकता तुम्ही, काहीच होत नाही.
नाही नाही भाऊ, तसं तसं नाही भाऊ, ते बारकं चिरकं सामान आहे म्हणलं पडलं गिळलं तर.
नाही नाही, काहीच नाही. ए बेटा, बॅग सील पॅक करून घे, काउंटरवर जमा करून ठेव.
पाहिजे बापा, बारकं चिरकं सामान आहे त्याच्यात. नाही तर आता बांगड्या बांगड्या घेतल्या काचेचे आहेत, फुट्टीन गिट्टीन म्हणून म्हणलं. हं.
या, काय पाहायचं होतं?
आम्हाला ना म्हणजे ड्रेस घ्यायचे आहेत, जवायला ड्रेस घ्यायचा आहे, लागे कपडा बी पाहिजे, पॅन्ट शर्ट नाही पाहिजे, शर्टाचा कपडा पाहिजे जसा, एक रेडीमेड ड्रेस पाहिजे, लागे साड्या पाहिजे, दुपट्टे टोपी आणि लागे ब्लाऊज पीस बी पाहिजे साजरे. आणि ज्या मी 2-3 साड्या गिनकिनी न्यायला त्याच्यावर लागे पेटीकोट बी पाहिजेत मॅचिंग वाले.
आता त्याला एखादा मान कायले सांगून राहिली की एवढं घेतो म्हणून, एक एक सांग ना.
मग ते नसते विचारलं म्हणून सांगलं.
हा म्हटलं भाऊ, पहिले साड्या दाखवून द्यायला, साड्या घ्यायच्या होत्या काही.
ठीक आहे, साड्या, लेडीज ड्रेस काही घ्यायचं असेल तिथे घेऊ शकता आणि जेंट्सचं खाली आहे.
बरं, आता आलोच उतरत नाही तरी साड्या घ्यायच लागतात, तर मग साड्या दाखवून द्यायला लावा.
ठीक आहे, या.
अव किंमत सांगून द्यायला लागत होती ना आपल्या बजेटची, नाही तर दाखवीन तो लय महागाचं, एवढं मोठं दुकान आहे तर ते काय किंमत सांगून द्या त्याला, घरात लोक दाखव म्हणा. असला आपल्या कामाचं तर थांबू नाही तर दुसऱ्या दुकानात जाऊ, काले उगाच पाण्या पावसाचा टाइमपास करता.
आता मुकीर आहे, आली नाही एकदा एवढ्या मोठ्या दुकानात, एखादी दोन साडी घेऊन घे. आपल्या लय महागाचं वाटलं तुले तर आपल्या नेहमीच्या दुकानात जाता येते. आता आलो होत लोक, ते थैली त्यांना जमा केली तर ती आता का वापस चालतं? हा पाय पाहून घे, पसंत पडल्या असलं साजरं तर घे, नाही तर मग एखादी घेऊन टाक अन चाल मग. यासाठी तुला म्हणू पोट्याली येऊ दे. हा रागिनी मोनी जोसनी संग असल्या लेकरं की लेकरायला समजते, पोट्या हिंडता फिरता ते कळते, आपल्याला एक तर कळत नाही एवढ्या मोठ्या दुकानात आलं तर. आता बराबर घेजो, नाही तर बस काहीच्या काहीच घेशील, नाही तर पैसा द्यायला लागेन अन कपडा चांगला भेटणार नाही ना काही नाही. साजऱ्या घेजो साड्या गिळ्या.
घेतो ना माय, आता मला काय कळत नाही काय? घेतो ना. त्या पोट्टेचं काय खरं आहे व, त्याच्या भरोश्यावर बसलं ते आले की त्याचंच गोर राह चालते, त्याचे लेकरन बाकरन खाणन पिणून तेच तर सरत नाही माय.
हो चल. म्हणलं भाऊ.
हा या ना इकडे, इकडे दाखवू तुम्हाला.
नाही नाही भाऊ, तुम्ही दाखवसान बरोबर आहे. आम्हाला जसं 1000 रुपयाला लोकच पाहिजे हा? नाही म्हणजे प्रत्येक साडी हजाराची पाहिजे असं नाही, दोन चार सेंटिटिक पाहिजेत तर त्या 400-500 लोक आहेत ना जसे.
दाखवून द्या ना तुम्ही. 1000-1200 झाले चालतील.
ठीक आहे, तुम्ही पाहून घ्या.
आता मुकीर आहे, आली नाही एवढ्या मोठ्या दुकानात, आता घे मुकाट्यानं. हा पाय, पहिलेच नको हे करत बसू, लय महागाच्या असल्या तर घेऊ नको. एवढं मोठे काचवून गिचवून एवढं मोठं दुकान आहे ते, ते सारा खर्च आपल्यातूनच घेतील काढून. मोठ्या मोठ्या दुकान आहे ना म्हणलं, महागाई राहते, भाव करत नाहीत ती. हा तू पाय जमलं तर, नाही तर आपण तिकडे चाललं जाऊ.
हे चालले वाटतं बाई, हे म्हणतो ना बाबाच्या घर जातो म्हणून मी.
अरे रागिनी, माझं पॉकेट कुठे आहे? किती वेळा सांगितलं का माझ्या सामानाला हात नको लावत जाऊ म्हणून? कुठे ठेवलं माझं पॉकेट? घेतले असतील त्यातले पैसे, हो ना?
हो मी घेतले होते सकाळी पण पैसे, पण मी पॉकेटीतच ठेवलं होतं.
किती वेळा सांगितलं तुला की मला न विचारता पॉकेटला हात लावत जाऊ नको म्हणून. माझे डॉक्युमेंट्स राहतात त्याच्यात, कार्ड्स आहेत. कशाला घेतले पैसे?
ते तुम्हाला तर सांगितलं होतं रात्री की बाबा येऊन राहिले म्हणून, तर हे ना दूध आणलं शिल्लक.
दूध कशाला? आणि तू तर म्हणस बाबा थांबत नाहीत.
नाही बाबा थांबतच नाहीत. हां, पण म्हटलं आता थांबत नाहीत म्हणूनच म्हटलं आधी करून ठेवते. शेवयाची खीर आवडते बाबाला, तर शेवयाची खीर करते म्हटलं माझ्या हातची, तर त्यांना खूप आवडते माझ्या हातची शेवयाची खीर, तर म्हणून दूध आणलं मी शिल्लक आज सकाळी, म्हणून पैसे घेतले होते, पण पॉकेट इथंच ठेवलं होतं.
हा बरं आहे. मला काही थांबायची गरज नाही ना?
आता थोडा वेळ थांबले तर चालते. आता बाबा आई एवढ्या दूर फिरायला गेले, तिकडून आले तर तुमची पण भेट होते ना तसं तर. आणि म्हटलं मी काय म्हटलं, मी जाते म्हटलं 1-2 दिवसासाठी. नाही कसं ते म्हणजे
आता ते फिरायला गेले तर ते भेटीला येऊन राहिले ना, मग तुला परत जायची काय गरज आहे? इकडचा किती प्रॉब्लेम आहे तर तुला माहित आहे ना, आईच्यानं होत नाही. मग तू जाऊन काय करणार आहे तिथे? मग बाबा येऊन राहिले तर तुझ्या आईने पण यायला पाहिजे होतं भेटीला, इथेच भेटून गेलीस ती. तुला कशाला जायचं काम आहे?
नाही, ते तुम्हालाच म्हटलं होतं मी रात्री की ते योगिताच्या घरचे सासू त्या सगळ्या बायांना बोलवून राहिली आई जसे साखर भेटीसाठी. तर मग आईचं म्हणणं झालं जसं की आम्ही जर गेलो, जसं पहिले जर गेली मी तर मग काही करू बिरू लागेले याले त्याले. आता आई 8-10 दिवस झाली घरी नव्हती समजा, आणि तर सगळं आवरणं हे ते काही करणं, आता कसं 5-6 जण जास्त होतात ना, ते 8-10 जण होतील, मग एवढ्यांचं आईला एकटीला सुचत नाही ना. तर मग आई म्हणे ये म्हणे, मग काही करू गिरू लागेले.
अरे हो, तू एकटीच आहेस नाही, बाकीच्यांना कोणाला जायला वेळ नाही, तू रिकाम टेकडी नाही, मग तुलाच जावं लागते का?
नाही, तसं काही नाही. जोशना पण चालली, मोनाताई पण येतो म्हणे. आणि जयाताईचं तर तुम्हाला माहीत आहे, तिच्या सासूबाईची तब्येत जास्त असल्याच्यानं तिचं काहीच जमत नाही.
हो, त्यांना तर मस्त कारणच सापडलं बा. लग्नातही टेन्शन नाही, कुठं जायचंही टेन्शन नाही, सोयऱ्या गिऱ्याच्या घरी टेन्शन नाही, आमची सासूबाईच बिमार आहेत ते बरं आहे. तुम्हाला तर काही कारणच नाही म्हणून तुम्हाला तर कोणी महत केले ना धट केले, दोन्ही पाय मट केले, मस्त आहे. जा मग, कधी असाल?
मग मी काय ते गेले की दुसऱ्या दिवशी, म्हणजे थांबणार थोडीच आहे मी, 2-3 दिवसात वापस येईल.
घरच्या कामाचं काय तुला माहित नाही का? आईच्यानं होत नाही काहीच?
नाही, मी आपल्या भांडेवाल्या ताईला सांगितलं की 2-3 दिवस धुणं पण धुवून दे जाल आणि फरशी पण पुसून देतील त्या. बस ते त्यांच्या ओळखीतलेच आपल्या खाली येतात की नाही पोळ्यांसाठी ताई, त्या त्यांच्यासोबत बोलली मी, तर त्या देतो म्हणत 3-4 दिवसाच्या पोळ्या करून. मग आई भाजी करतात तेवढी.
अच्छा, म्हणजे सगळं प्लॅनिंग झालेलं आहे नाही, भांडीवालीला सांगून ठेवलं, पोळ्यावाली पाहून ठेवली, मग काय आहे असं म्हणजे तुम्हाला सांगून राहिली मी चालली बा, असं असं ठरलं, हे ठरलं. अच्छा अच्छा अच्छा, मला वाटलं की मला विचारूनच राहिली का तू. मग काय आहे बा, ठीक आहे, सांगितलं तू, ऐकलं मी. बरं.
लयच उपट थुतळाचा आहे निरा खरं ना. आता माय बाबा इथं तर थांबायला नाही पाहिजे का? तर माय बाबा एवढ्या दूर गेले त्या भेट घेणं काही, हां जरशीक माणूस की नाही. आणि माय बाबाच्या घरी गेल्यावर येईल तर वाटते माय आईनं आणि बाबांना आरतीचं ताट घेऊनच उभं राहिलं पाहिजे हजर याच्या स्वागतासाठी. मा बाबांना रात्री फोन केलाय, येतो म्हणून सांगितलं, आणि येईल पाय ना काय सकाळपासून जायची घाई झाली. त्या दवाखान्यात जाऊन माशा मारतात, कोणता सकाळून पेशंट येऊन बसला याच्याजवळ, पण थांबत नाही. आज लवकरच चालले म्हटलं.
हा हो, आज काही काम होतं दुसरं, मग म्हणजे काही तुझे बाबा येऊन राहिले तर थांबा लागेल का मला?
<laughs> आता ते मी काय सांगू, ते तुमचं तुम्हाला समजायला पाहिजे. आणि तसं काही नाही, आता बाबा येऊन राहिले का त्यांचे का ते कुठे एवढ्या पाकिस्तानात गेलते <laughs> की बाबा खूप कारगिलच्या युद्धावर गेले वापस आले मग त्याची भेट घ्यायला लागते, नाही असं काही नाही. <laughs> म्हटलं बाबा आले की मी चालले जाईल.
किती वाजता येतात का तुझे बाबा? किती वेळचा वाट पाहून राहिलो मी. हा, मला 9 वाजता पोहोचतो, 10:30 वाजले. काय कोणाला वेळ दिली तर वेळेवर यायचं, दुसऱ्यांना कामं असतात म्हटलं.
नाही बाबा, बस पोचतातच मी केला होता फोन, तर बाबा म्हणत आलोच म्हणत, मी असं म्हणत 5 मिनिटात येतो.
5 मिनिटात येतो, 5 मिनिटात येतो. बसलो किती वेळ मी वाट पाहत. आणि तुला जाणं अर्जंटच आहे का ग? जाईल जोशनाला जायला लाव, रागिणीला जायला लाव. तुला कशाला जावं लागते?
नाही, मी जातेच. म्हणजे बरेच दिवस झाले तशी आईची भेट नाही. आता काय बाबा आले तर बाबाचीच भेट होते. आणि आता कारणानिमित्त जाते म्हटलं 1-2 दिवसासाठी, म्हणजे 3-4 दिवस राहील. त्या पाहुण्या वगैरे गेल्या की मग चालली येईल मी.
हो जा. पाहुणे पाहुणे पाहुणे, ते पाहुण्याच्या घरी पाहुणे येतात तर तुम्हाला राहते स्वयंपाक पाण्याले. हे तर काही आहे ना. ते घरी काही करून ठेवतो, काही काही चिवडा गिवडा भाजो, काही करून ठेवतो. इकडे तिथे जेवणाचे वांदे होतात आमचे. हो बा, आता लग्न आहे, काही आहे. लग्नात म्हटलं का मी किती दिवस राहिली तर आपल्याला समजते की कधी राहा लागते, कधी काही नाही, काही नाही, काही नाही. आता तर मागे तर गेलतो, भेट भेट भेट, एकाही दिवसाची भेट आणि 10 दिवसाची भेट. मी येतो बाहेरून, मला वाटतं बाबाला लय उशीर आहे, काही सांगून राहिले ते 5-5 मिनिटांना, 5-5 मिनिटांना. मी येतो, मला काम आहे एक, मी काम करून येतो, आटपून माझं काम.
थांबा ना, मग तुम्ही जसं ना बाबा येतील. आता काय का त्याच्या घरी का गाडी आहे का घोडी आहे का ते एसटी नाही येऊन राहिले. आता एसटीचं का हातचं असते का? आता सांगितलं ना बाबा ना की 5 मिनिटात येतो बाई, तर मग आता येतीलच ना. आणि एवढं कोणतं अर्जंटचं काम आलं तुम्हाला? नाही तेव्हा तर भले दिवस दिवसभर घरात पडेल असता. आता कालपासून लहान तुम्हाला हे झालं, जातो म्हटलं 2 दिवसासाठी तर.
हो अगं, मला काय करावं लागते? जा ना, दे चहा करून दे मला, नाही तर तो नाश्ता केला ना, देतो नाश्ता. ते थंडा होऊन राहिला सगळा. आम्ही का थंडा खाऊ का मग? ते आपच आली की देतो त्याले. दे मला अजून गरम गरम.
हो खा. उपाशीच आहात तुम्ही, 6 महिने झाले. नाश्ता दे, नाश्ता दे. आता सांगितलं माझ्या बाबा येऊन राहिले, थोड्या वेळ थांबले, त्याच्या पोटातलं कोण काढूनच नेलं. कुठचे उपटपणा करतात बरं ह्या काळतोंडाचे, मुद्दामून करतात, मला का समजत नाही काय? सकाळ भूक लागली, नाश्ता दे. दोन खेप चहा झाला तरी नाश्ता दे. नाही तेव्हा नाश्ताची आठवण नाही येत. हा घ्या म्हटलं, तिथं आणू का?
अरे बाई म्हणा.
राहू दे, ते आले वाटत आहे बाबा.
बाबा आले का?
<laughs> अरे पाहुणे बा, राम राम म्हटलं. हं. उशीर झाला असेल तुम्हाला नाही दवाखान्यात जायले? हं.
हो, खूप उशीर झाला. ते तुम्ही येतो म्हणा ना, म्हणून थांबलो मग मी तुमच्या भेटीसाठी. नाही तर आतापर्यंत तर बापरे 9:30ला जा तुम्ही रोज.
तर ते झाडपूस करायला. <laughs> बाबा, एसटी नाही, वेळ झाला नाही?
हो रे बा, ते बाई एसटीचं म्हणतात ते काय टायर पंक्चर झालं, तो तीच 15-20 मिनिटं गेले आमचे. ते ते शेवटी मी कालीपिली ना आलो बाई मग. हं. हे हे घे, थैली घे.
काय आणलं?
<laughs> तुला इमरती आवडते ना, मग इमरती आणली अन हल्दीरामचा तो चिवडा आणला खट्टा मिठ्ठा. हा <laughs> घे.
कालेच बाबा, कालेच रिकामे काम करता. काय आणलं आणत बसले, हे घ्यायला उशीर झाला असेल नाही? <laughs> बरं सांगा, प्रवास कसा झाला तिकडचा, कसं झालं? हा लय मस्त बापा, फोटो पाठवत जाय योगिता. बापा मजा केली मस्त.
<laughs> हो मजाच. <laughs>
आता का तिथंच उभं काय ठेवता का? आतमध्ये जा, काही हातपाय वगैरे धुवायला. नाश्ता बनवलाय काय तो तू दे, ते थंड होऊन राहिला. तसंच किती वेळचा बनवून ठेवला, मला उशीर होऊन राहिला.
अरे बाई दे मग पाहुणे देऊन द्या लागत होतो बाई, त्याला उशीर होते ना जायले, माचानं उशीर झाला लेक नाही. <laughs> नाही हे दे, गरम गरम आहे जाऊ बा, गरम गरम आहे म्हणलं इमरती मस्त.
हो बसा बाबा, तुम्ही हातपाय धुता का पहिले? हातपाय धुवा चला.
मला देशील का नाश्त्यामध्ये इमरती?
हो.
मी हात पाय धुतो. हा <laughs> मला उशीर झाला लेक नाही, तरी सकाळून लवकरच निघालो म्हणलं, तरी लेक उशीरच झाला लेक.
हो धुवा हातपाय. चांगला झाला तिकडचा प्रवास, चांगला झाला?
हो चांगला झाला जवळ बा, मस्त झाला.
बाबा धुवा हातपाय या.
हो रे बा आलो. बाई पाहुणेले उशीर होऊन राहिला तर दे ना बा त्याले देऊन. आ माझ्यानं त्याले कायले उशीर, मले लेक उशीरच झाला बाई. ते सकाळून ना बाई आपल्या फाट्यावरही काही नाही भेटलं मले, लय वाखोड थांबा लागलं तर ती <laughs> हे गाडीच्यानं घोरच होते लेक. उमेश आज रिकाम पण नव्हतो. ते त्याला आज सवारी भेटली बाई, ट्रिप स्पेशल ट्रिपले गेला तो. श्रावण आहे की नाही बाई, आता महादेवाला जातात लोक, तर त्याला ट्रिप आहेत. मग म्हटलं जाऊ दे लेक, त्याच्या काय भरोशावर बसायला पुरते, मग आपण एसटीनच जावं म्हणलं तर पाय असा घोर होते. <laughs> बाकी मजेत आहेस बाई?
काही नाही बाबा, चांगला आहे, मस्त आहे, मी मजेत आहे. हा, तुमचे फोटो पाहत जा मी. हो योगिता पाठवत जाय ना. <laughs> मस्त मस्त बापा, तुम्ही तर लागे पॅन्ट शर्ट घातलं होतं, टी शर्ट घातलं होतं नाही?
<laughs> बापा काय ते पुसतो, लय लय ताल केले.
तशी तालखोर आहेतच नाही काय. अरे देता का बा मला नाश्ता देता का? मला उशीर होऊन राहिला.
बाई दे बा पाहुणेले दे बा पहिले.
हो बाबा. का कायचा उशीर होऊन राहिला तुम्हाला? रोज तुम्ही 10 वाजताच जात असता का? हा काल किती वाजता गेले? 12 वाजता गेले ना काल? परवा दिवशी 1 वाजता गेले. मग आज का तुम्हाला 8 वाजता जाऊन बसायचं होतं का? ते मग जाऊन बसायला लागत होतं. कोणी आलं घरी तर काही 2 मिनिटं काही मला उशीर होऊन राहिला, उशीर होऊन राहिला. रोज येतात का ते आपल्या घरी?